खाणार ते कशाला काढता हो?
अरे पण एवढा कुठे खाणार आला का तुझा?
चार पुढे खाणार. मला भूक लागली, तुम्हाला बघा पण सांगतो मला वडापाव खाऊ दे, वडापाव.
अरे जेवला नव्हता काय तीन दिवस झालं तू एवढा
ए, आपू, चार खाल्लं सोड, चपाती पण खाल्ली.
अरे चपाती, अरे होणार आहे.
जरशी पेंडा आणा का? बैलाचा पुरा खाऊन याचा ना करा.
पाटक्या हातात आहे तर.
तर मंडळी स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता चाललेलो जरासं बाहेर आणि तुम्हाला तर माहित आहे आपण नवीन व्हिडिओ बनवतो ते पण आपण कुठेतरी फिरायला गेल्यावरच.
अलिबाग चल.
बरोबर बरोबर.
नाही तर बोललो नव्हतं बोलत डप्पा.
तर गाई चला. आणि आमची गाडी बघा कशी आहे. ते गाद्या बिद्या केलं ते आम्ही खेळ, पण इकडं अवस्था लय बेकार आहे आमची. सिलेंडर बिलेंडर बसवायला लागतंय आम्हाला आता. तरी आम्ही जाणार आहेत आणि मजा करणार आहेत आम्ही. काय रे शंभर टक्के. आणि तिकडे बघा निल्या बघा आमचा अंगावर धुतोय खरवाड्या. चटई नाही घरामध्ये माझ्या, चटई बिटई गाद्या बिद्या
आकलून लावलं याला, आकलून बायकोनी.
मला. तर गाई चला आपल्याला असंच फॉलो करत राहा. चला फायनली आम्हाला गादी भेटलेली आहे आणि गाद्या भेटलेल्या आहेत आम्हाला. आम्हाला कोण उभा पण करत नव्हता सकाळपासून. फायनली आलो इथं आणि रिसॉर्ट वर्षी आता गाद्या भरतो आम्ही मस्तपैकी. आता मस्तपैकी आम्ही निचकून जाणार आता. मस्त गाद्या बिद्या टाकणार आता पॉवरफुल मध्ये. चला
आमच्या सेटअप नीट लावायला लागेल.
फायनली आपल्या गाद्या बिद्या टाकून झालेल्या आहेत आणि बघू शकता मस्त आईस पाईस चालू आता आम्ही तंगऱ्या निचकून मस्तपैकी. चला मग- चला मंडळी, आता आपली मंडळी पुढे आहे आणि मग ते आता त्यांना घेऊन आपण जाऊ पुढे. खरवडा बिरवडा झालेली आहे, लोक येणार आहेत आता.
हे काय नाही होत ना तुम्हाला?
काहीच नाही. फायनली बघू शकता आता गँग आलेली. चला बसून घ्या आपल्या गाद्या बिद्या.
ए, ते चपली तिकडे टाका बाहेर डायरेक्ट.
जाऊ दे रे, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मागच्या दरवाज्यात टाका ना.
चला फायनल.
इथं आता दुसरा आता
चला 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 चला.
चप्पल पाठीमागून टाक चप्पल.
मला झोप.
हे तर तर काही आम्ही आता सीएनजी टाकायला थांबलेलो, तिकडे बघू शकता.
काय ए? सीएनजी टाकायला थांबलेला आहे. आमची कशी आहे, भेटेल का अशी?
भेटेल का अशी?
हा सेटअप.
आम्ही नाश्ता करायला थांबलो आणि इकडे बघा चुमडी कशी उभी लागली. अंडा पण आम्ही पण निल्याला कसं काय कारवड आहे तरी हात घालून देतो.
सुन्याला हात नका घालून देऊ
आणि इकडे मस्त पैकी आता भजी पाव वगैरे काय तरी करतो.
ऐंशी रुपये लागले.
आपला वडापाव आलेला आहे मस्त पैकी. लागले. चटणी तिकडे गरज आहे. बघू शकता आमच्या निल्यानी अं, चार वडापाव खाल्लं.
मग माझे दोन घे ना. चार
आणि मला विचारतो मला मला विचारतो चहा चांगला आहे का चहा?
चार वडापाव खाऊन पण जाम याला
अरे पे ना पाहिजे. चार
भजी
आणि हा तर हा तर येत नव्हता आपल्या.
वडापाव खाल्ले चार.
खाल्लं खाल्लं चार वडापाव मी.
चार वडापाव खाल्लं तर खाल्लं, भजी तर पण पाच सात तुकडं खाल्लं.
अरे माहित केलं.
भजीला हात घालतोय, भजीला माझ्या डिश मध्ये भजीला हात घालतोय.
नंतर परत ते देतो ना मी. तर बघू शकता काही ज्यांनी चार वडापाव खाल्लेले आहेत निल्यानी. तर
येत नव्हता, बला बला आणलाय मी.
राकेश आहे तो मोठा राकेश आहे.
तो कुठं पण गेला तरी वडाळपणा करतो, खादीला आपल्याला आहे.
आणि दोघं भाव आहेत आमच्या वाटी, दोघं भाव असतात ना, ते फक्त त्यांना एकच दिसतो किती खातो ह्यो.
हा.
हा, त्याला दुसरा काय दिसत नाही. अरे दुसरं खातो तुम्ही खा ना, दुसऱ्याला खाणार ते कशाला काढता हो?
अरे पण एवढा कुठे खाणार आलाय का तुझा?
अरे पण चार पुढे खाणार आहे का?
मला भूक लागली, तुम्हाला मागापासून सांगतो, मला वडापाव खाल्ला दे, वडापाव
तू काय
अरे
खाल्ला.
तू काय जेवला नव्हता काय?
पण
तीन दिवस झालं तू की एवढा आहे?
ए आपू चार खाल्लं सोड, चपाती पण खाल्ली.
अरे चपाती, अरे होणार आहे.
जर्शी पेंडा आणा का आला.
बैलाचा पुरा काय होणे आता. ए आपू आपू
तुला मी आहे सांगतो.
मी आता तुझ्या समोर
हा.
प्रत्येक जण किती किती वडापाव खाणार होता?
मी तर एक वडापाव खाल्ला, दोन तीन भजी खाल्ला.
सोन्याने एक खाल्ला, मी तीन खाल्लं. खरं सांगतो, कारण मी पाचशे रुपये दिले म्हणून मी तीन खाल्लं.
हा तू पण तीन खाल्लं मान्य चल.
मी पण पाचशे रुपये दिले, चार खाल्लं. मी एकच.
चार भ- ए नाही रे, चार वडापाव खाल्लं, भजी तर पाच सात तुकडं खाल्लं.
झालं खपला तिकीट खपला रे तुझा खाऊन. अरे चार,
एवढ्यांच्यात एकच वाट आले फक्त.
अरे ऐक ना ते जाऊ दे ना पिंट्या, चार चार वडापाव खाऊ दे ना.
ते समजून गेला असेल तो कोण येतो. हा
आता तू सांग, एक तर पावामध्ये भजी टाकला तर भजी पावच खाणार ना माणूस.
हा हा हा.
आई वडाल पण असा केला त्यात पण वडा टाकला रांडाच्यानी.
अरे मग पाच
हा?
म्हणजे भजी पण चेपली, वडा पण चेपला, मग तो दीड झाला.
तू मला सांग,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
अरे पण याला त्याने अजून दोन खाल्ला असतं तरी आपण काही नसतं बोललो, एवढं पण सांगतो तुला. पण त्यांनी असा वडाल पण केला ना तो, त्याला असा वाटला होता का खपतो का काय.
दोन खाल्लं असं मी चपाती जास्त खाल्लं तर अजून दोन खाल्लं असं.
अरे असला घास मारी नाही हो.
मोबाईल दे ना.
ए तिकडं तिकडं इकडून टाकतो का इकडून टाकतो? दोन्ही तिकडे टाकतो.
इकडे काय संबंध नको इकडं. इकडे कोळीवाड्यात जाऊ आपण.
अलिबाग मध्ये आपण दाखल झालेलो आहोत.
ए आबा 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 प्रदीप, समोर समोर, तिकडे तिकडे समोर.
खाली बघू शकता आज कसा संडे आहे ना, रास गर्दी आहे.
आज लय गर्दी आहे, मरणाची गर्दी आहे आज.
बघू शकता रास गर्दी आहे. आम्हाला किल्ल्यावर जायचं होतं आपल्या, पण कुलाबा किल्ल्यावरती जायला जास्त पैसे बोलतात,
जास्त पैसे बोलतो.
तरी पण आम्ही प्रयत्न करू जाण्याचा.
तुम्हाला माहिती आहे आम्ही कोणाला तरी घोडा लावू शकतो इथं.
आणि नुसती गचरी आहे आईला रे, लई गचरी.
कुठं बी आहे का?
बेकार गर्दी झाली तशी. तिकडे तीनशे आवाला काय सांगूच शकत नाही मिनिटाला.
हा फोटोशूट वगैरे झाला आपला बारीकसा. आता दुसऱ्या बीचवर जातो, इथे लय गर्दी बिर्दी आहे जामच. तर चला मंडळी, अं, लय गर्दी आहे इकडे ना, ब- ओ भरती पण आलेली आहे, त्याच्यामुळं खाली जागा पण नाही. चल तर मंडळी, या जेवायला आता आम्ही जेवायला बसलेलो आहे, बघू शकता.
मिनिटं इकडे तो मिनिटं.
नुसतं नमक दे.
इकडे नेल्या बघा कसा घसरला, त्याचा कधी पण वाटायला पण असतो कुठं पण.
आम्हाला दाखव ना. नशीब त्याला शेवटला दिले. भाकर आहे का?
लय दमला आम्ही. आता जेवतो आणि मग नंतर थोडेसे व्हिडिओ आणि फोटोशूट वगैरे करतो.
दमलं पुढे जा मला.
आणि मग बघू शकता बागडा आणि जावला. आपण पहिला जावला खाऊन बघूया. काहीच आपला जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण थोडंसं फोटोशूट आणि क्रिकेट, आम्ही बॅट बीट वगैरे आणलेली आहे. आणि आता जरा मंडळी बघू शकता.
इकडे इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे याला.
नाही, मोबाईल नको माझ्याकडे.
हा हा माणूस आहे ना, हा माणूस हा एवढा जेवलाय ना तर त्याला सूद नाही राहिली सूद.
हा.
ते बोलतात ना माणसाला पेल्याच्या नंतर नशा येते, पण ह्या माणसाला जेवल्याच्या नंतर नशा येते.
कांग आले, कांग कांग आले.
त्याची ढेरी बघू शकता तुम्ही, काय यो पोटला एका क्वार्टर रे.
आता झालाय, मग त्याला काही फरक पडत नाही.
दोन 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 ताल्या खाल्ल्यात त्याने आज.
दोन ताल्या काढल्या त्यांनी.
आमचा राखीच आहे, राखीच, मोठा राखीच, बकासूर आहे तो बकासूर.
चला मंडळी, थोडीशी फोटोशूट आणि क्रिकेट आपला कंटिन्यू राहील.
चला.
तर असंच आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि अजून एन्जॉय बघत राहा.
आणि हा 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 घे, याला घे, याला घे, याला घे, याला तिकडे दाखव.
आणि
हा नेल्या काय आहे?
दोन दाल्या खाल्ल्या, दोन दाल्या.
दोन ताल्या. अरे हा राखीचा बारका राखीच भाव लय खतरनाक काम आहे याचा. पोरावर जरा सांभाळून कुठे भेटला तो.
आपण आलो वर्सोला बीच वर आणि बघू शकता इकडे पोरांनी बघा कसं काय केलेलं आहे, किल्ला बनवलेलं वाटतं, मस्त केलेलं आहे.
दस रुपया बस दस. ए थांब रे, ए, माझा फोटो काढ भावांसाठी. अरे तुम लोग आ जाओ, तुम लोग इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
मस्त मस्त केलं, मस्त बनवलेलं पोरांनी. फुल एन्जॉय चाललेली आहे बीच वरती. आज संडे आहे त्याच्यामुळे गर्दी आहे सगळीकडेच. बघू शकता इकडे पण गर्दी आहे. आणि बघू शकता मंडळी, आम्ही मस्तपैकी पाहुणार तर नाही, त्या खारा पाण्यानं कोण पावतोय, आपल्याला तर नाही जमत.
आता फोटो काढून झाल्यात, आता फुल क्रिकेट चालू आहे पोरांचा.
ए पते कोटूच्या वर्षन मार. <laughs> पाटक्या हातात हे तर हे सुन्याला तर मग.
कार्यक्रम आपला उरकलेला आहे आणि आता आपण घरी निघत आहोत. तर चला मंडळी, आता निघतो इथनं. खूप एन्जॉय केले, क्रिकेट खेळला वगैरे, फोटोशूट वगैरे केला आणि आता निघतो आम्ही. चला, आपली रेडी आहे आपली गाडी आणि आपल्या. चला, क्रिकेट खेळायला ग्राउंड बघा कसं आहे मित्रांनो, कसं आहे क्रिकेट खेळायला. बाजूला तिथं मिठाची शेती आहे, बघू शकता इकडे मिठा मिठाची शेती आहे आणि वडखल इकडे पुढं वडखल आहे. अपो नाक्या उतरलेले आहेत. ए इथं टोच लागले, घे मच्छी घे.
आला का ब्लॉग?
चालू केलं तरी.
नाही, काय नाही, साठ रुपये खरेदी आहे माझी.
कसं आहेत कांदा? कसं घ्या? चला, आम्हाला तीन पाहिजे हा मावशी. घे रे, तुला कुठचा पाहिजे?
पैसे किती असते
कुठं माझ्याकडे कुठं कॅश आहे?
त्यांच्याकडे? ते काय सगळ्या त्यांच्याकडे बघ काका. बारीक काम आहे.
चला ती काय तीन घेतात आम्ही खलबत्ता. चला आता बायकांच्याकडनं घेताना आपणच कुठेच बसायचा काय रे सुन्या. खलबत्ता घेतलेला आहे मावशी. चला
माझा का त्यांचा बरोबर आहे.
दीडशेला दिला आहे मावशींनी, आपल्याला पन्नास रुपये कमी केला मावशींनी. चला नीला घेताय का तू? सुन्या तू घेता का? घे चला. तर मंडळी आपला खलबत्ता झालेला घेऊन आता आपण सफेद कांदा घेतोय. द्या मावशी चला. ए मला पण एक पिशवी द्या मावशी.
मिक्स घेतो ना
मिक्स. हा नाही छोटे छोटे असतील तेवढे चांगले.
ए.
पापड कारोड्या बिरोड्या घे.
ते सगळी वायली निघलेली आहे दोन दोन, जरा मोठ्याची गरज नाही.
कोणती देव?
द्या ना येऊ द्या ना, तो जास्त टाका थोडासा.
हे बघ, मी देणारच नाही मला मला पण समजलं. गुगल पे करता
हा
मा.
चायनीज खायला आलेलो. निल्या बिल्या आम्ही सगळ्यांचा उरकलेला आहे. चला याचा भावेश चुकीचं आहे. तर मंडळी आता आपण ब्लॉगचा एंड करतो आणि आपण आज साडेनऊ वाजता आणि साडेनऊ वाजता आपण घरी पोहोचलेलो आहोत. तर चला ब्लॉगचा आपण एंड करतो आहोत आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर पण करा आणि कमेंट पण करा. तोपर्यंत बाय बाय. इथं बाय बाय कर, इथं बाय बाय. इकडे बघ वरती. पप्पी दे, पप्पी दे. Bye bye.